श्री स्वामी समर्थ. आज आहे अक्षय तृतीया आणि आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे अक्षय तृतीयेचं माझं आजचं रुटीन. तर सर्वात प्रथम सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ आणि गंगाजल टाकलं. त्यानंतर आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला सूर्यभगवानांना अर्घ द्यायचं असतं. तर मग तेच पहिलं काम केलं की आज पहिलं सूर्यभगवानांना अर्घ दिलं. अर्घ देण्यासाठी एक तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकल्यात आणि जो तुम्हाला दुसरा ग्लास दिसतो आहे तर त्यामध्ये एक रात्रभर म्हणजेच कालच्या रात्रीला ते पाणी माठाजवळ ठेवलं होतं आणि आता ते पाणी आपल्याला याच्यामध्ये आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजामध्ये टाकायचं असतं. कारण मी तुम्हाला नेहमी सांगते की ज्या पितरांसाठी काही तिथीच्या समर्पित असतात तर त्यावेळेस आपले पूर्वज जे असतात तर ते पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि आपल्यासाठी कोण किती सेवा करत आहे ते बघत असतात. त्यामुळे ते पहिलं पाणी आपल्याला आपल्या दरवाजामध्ये सकाळी उठल्याबरोबर टाकायचं असतं. हे गोमूत्र आहे, हे गोमूत्र मी गावावरूनच आणलेलं आहे. एक बॉटलच भरून आणली की मला 2 ते 3 महिने बरोबर जाती. तर जे पाणी आपल्याला दरवाजामध्ये टाकायचं आहे त्यामध्ये गोमूत्र आणि थोडंसं काळे तीळ टाकले आणि सूर्यभगवानांना जे अर्घ द्यायचं आहे त्यामध्ये हळदी कुंकू आणि अक्षदा टाकलेले आहेत. आता प्रथम सूर्यभगवानांना अर्घ देऊन येते आणि त्यानंतर मग आपल्याला मुख्य दरवाजामध्ये पाणी टाकायचं आहे ते बघूया आपण. आता अर्घ दिल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या जो मुख्य दरवाजा आहे तर तो ओपन करून त्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर जी खालची साईड असते तर तिथे आपल्याला हे पाणी टाकायचं असतं. कारण का? कारण आपले पूर्वज असतात तर ते सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या दरवाजाच्या बाहेर येऊन बसलेले असतात आणि ज्यावेळेस आपण पाणी टाकतो तर त्यावेळेस त्यांचा जो आत्मा आहे तर तो पूर्णपणे तृप्त होत असतो. त्यामुळे आपल्याला हे पाणी तिथे टाकायचं असतं. तर अशा पद्धतीने हे पाणी टाकल्यानंतर टाकत असताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि थोड्या वेळ राहून देऊन नंतर हे पाणी आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं असतं. आता त्यानंतर आपल्याला आपली फरशी पुसून घ्यायची आहे. आता आपल्या घराची स्वच्छता तर खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये आपल्याला आपल्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या सर्व नष्ट करण्यासाठी थोडीशी हळद टाकायची आहे, त्याच्याबरोबर थोडंसं खडे मीठ आपल्याला टाकायचं आहे आणि थोडंसं गोमूत्र आपल्याला टाकायचं आहे. आणि ह्या सर्व पाण्याने आपल्याला आपली फरशी, आपला मुख्य दरवाजा हे संपूर्णपणे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. खडे मीठ, हळद आणि गोमूत्र ज्यावेळेस आपण ह्या पाण्यामध्ये टाकतो तर त्यावेळेस त्या पाण्याने ज्यावेळेस आपण फरशी पुसतो तर एक सायंटिफिक रिझन पण त्याने होतं की घरामध्ये जे जे काही किटाणू असतात तर ते नष्ट होतात आणि त्याचबरोबर जी काही नकारात्मकता घरामध्ये साचलेली असते तर ती सर्व संपून जात असते. तर अशा पद्धतीने आता प्रथम आपण आपली फरशी पुसून घेऊया आणि त्यानंतर पुढचं जे काही काम आहे तर ते करून घेऊया. तर सर्वात प्रथम आपण ज्यावेळेस अशा व्यवस्थित रुटीनने म्हणजे सकाळी लवकर उठून ज्यावेळेस आपण सणासुदीच्या वेळेस सकाळी हे अशा पद्धतीचं रुटीन ज्यावेळेस ठेवतो तर त्यावेळेस आपलं काम पण लवकर होतं आणि त्याचबरोबर आपण जे काही पुढचं काम आहे आपलं तर ते सुद्धा मार्गी व्यवस्थित लागतं. आता चला प्रथम फरशी पुसून घेऊया. आपल्या घरामध्ये धुळीच्या रूपामध्ये अनेक प्रकारची निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक शक्ती या येऊन दडलेल्या असतात, येऊन बसलेल्या असतात. त्यामुळे ह्या नकारात्मक शक्ती आपल्याला कधीच पुढे जाऊन देत नाही. अनेक प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडथळे येत असतात. तर त्यामुळेच आपल्याला ह्या शक्ती नष्ट करण्यासाठी प्रथम फरशी पुसणं, धूळ साफ करणं हे महत्त्वाचं आहे. तर जे काही सण येतात तर त्यावेळेस सर्वात प्रथम हेच काम करायचं आहे की आपल्याला आपल्या घराची जी फरशी आहे तर ती प्रथम क्लीन करून घ्यायची आहे. आता फरशी क्लीन झाल्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. हळदीचं लेपन देण्यासाठी हळद घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं चंदन पावडर टाकायचे आहे. हळदीचं लेपन आपण का देत असतो तर कारण आपल्या घरामध्ये ज्या काही बाहेरच्या करणीबाधा किंवा बाहेरच्या लोकांची जी काही नजर आहे तर ती आपल्या घराला लागू नये किंवा लागलेली नजर ही आपल्या घरापासून दूर राहावी यासाठी आपण हे हळदीचं लेपन एखाद्या विशिष्ट दिवशी देत असतो, गुरुवारी, मंगळवारी आणि त्याचबरोबर विशिष्ट सणांना आपण हे लेपन देत असतो. आता यामध्ये मी थोडंसं गुलाबजल टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर असलं तर टाकीत जायचं, नसलं तर नाही टाकलं तरी चालेल, पण गुलाबजल टाकलं की छान सुवास येतो. आणि यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र टाकायचं असतं आणि यानेच आपल्याला हळदीचं लेपन जे आहे तर ते आपल्या उंबरठ्यावरती द्यायचं आहे. एक प्रकारे आपला उंबरठा जो आहे तर तो आपल्याला व्यवस्थितपणे सारून घ्यायचा असतो हळदीने असं म्हटलं तरीही चालेल. तर आता हे हळदीचं लेपन नेहमी आपण प्रत्येक गुरुवारी द्यावं, प्रत्येक गुरुवारी उंबरठ्याचं पूजन करावं. कारण का ज्यावेळेस आपण उंबरठ्याचं पूजन करतो तर त्यावेळेस माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये येण्याचा जो मार्ग आहे तर तो मोकळा होत असतो. तर आता हळदीचं लेपन प्रथम उंबरठ्यावरती देते आणि त्यानंतर पुढं काय करणार आहे तर ते सुद्धा आपण आता बघूया. तर आता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन दिलं की त्यानंतर येतं ते आपल्या गॅसची पूजा. तर कोणतंही काम आपण ज्या वेळेस करतो तर त्यावेळेस अग्निदेवता ही प्रत्येक वेळेस साक्षीला असते. तर सर्वात प्रथम आता मी कोणतेही सण असू द्या तर प्रथम आपल्याला गॅसचं पूजन करायचं असतं आणि त्यानंतरच त्यावरती स्वयंपाक आपल्याला बनवायचा असतो. तर आता गॅस अगोदर स्वच्छ पुसून घेतलेला आहे, कारण आपण रात्री तर गॅस स्वच्छ पुसून ठेवतो पण रात्रभर थोडीफार नकारात्मकता तिथे येऊन बसलेली असते, त्यामुळे ती स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला गॅसचं पूजन करायचं आहे. गॅसचं पूजन करण्यासाठी इथे बघा स्वास्तिक काढण्यासाठी कुंकू घेतलेला आहे, दिवा तयार करून घेतलेला आहे, हळदी कुंकू अक्षता घेतलेली आहे, धूप लावून घेतलेली आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. आता गॅसची जी शेगडी असते तर तिथे सर्वात प्रथम आपण स्वास्तिक काढून घेऊया. आता हा जो फ्रंट कॅमेरा आहे त्यामुळे तुम्हाला स्वास्तिक हे उलटं दिसत असेल, पण मी ते सुईचंच काढलेलं आहे. तर आता अशा पद्धतीने स्वास्तिक काढून झालं की त्याला हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती आपल्याला करायची आहे. तर आता गॅसवरती स्वास्तिक काढलं, त्यानंतर गॅसच्या समोर जी थोडीशी भिंत असते तर तिथेही आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. कालच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी उपाय जे तुम्हाला सांगितलेले आहेत तर ते सर्वच उपाय मी सुद्धा केलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकची जी पद्धत आहे तर ती अशीच असते. आता हे तुम्हाला उलटं दिसत आहे पण ते मी सरळच काढलेलं आहे. फ्रंट कॅमेऱ्याने शूट केल्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला उलट्या दिसत आहे. आता हे दोन्ही जे स्वास्तिक आहे तर ते काढून घेतले की त्या दोन्हींचीही पूजन करून घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा आणि तांदूळ वाहून. तर बघा अशा पद्धतीने स्वास्तिक काढून त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवलेली आहे. त्यानंतर गॅसच्या खाली जे स्वास्तिक आहे तर त्याचंही पूजन करून घेतलेलं आहे, गॅसचंही पूजन करून घेतलेलं आहे. आज अन्नपूर्णा जयंती आहे तर त्यामुळे अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजा करून घेणार आहे. आता बघा पूजन झालेलं आहे व्यवस्थितपणे आणि त्यानंतर प्रथम ज्यावेळेस अग्नी प्रज्वलित करतो तर अग्नीला आपल्याला घास द्यायचा असतो. याने काय होतं, आपल्या घरामध्ये आजार पण येत नाही, एखादा मोठा आजार येत नाही किंवा जे अग्नीचे जे काही दोष आपल्याला लागलेले असतात तर ते सुद्धा दूर होतात. त्यामुळे काय करायचं, एक पेपर घ्यायचा, पेपरला थोडंसं शुद्ध गाईचं तूप लावायचं आणि त्यानंतर आपल्याला हे जे तूप आहे किंवा हा जो पेपर आहे तो एखाद्या प्लेटमध्ये ठेवून जाळायचा असतो आणि ओम अग्निदेवाय नमो नमः या मंत्राचा जप करायचा असतो. तर असं हे तुम्ही प्रत्येक अमावस्येला, पौर्णिमा आणि ज्या विशिष्ट तिथी असतात त्या त्यांना करायचं आहे. रोज हे केलं तर अतिशय उत्तम, पण रोज प्रत्येकाला करणं इतकं शक्य नसतं. त्यामुळे ज्या विशिष्ट तिथी असतात त्यांना आवर्जून करावं. त्यानंतर येतं ते तुळशीचं पूजन. तुळशीचं पूजन तर आज झालंच पाहिजे, तसं रोजच आपण करतो, पण आज जरा विशिष्ट पद्धतीने तुळशीचं पूजन करायचं आहे. बघा आता तुळशीच्या पूजनासाठी काल मी तुम्हाला सांगितलं होतं की तुळशीला आपल्याला काय काय अर्पण करायचं आहे, की आपल्याला दूध घ्यायचं आहे, दुधामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे जे मिश्रण आहे तर ते आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. तर त्याच पद्धतीने बघा इथे स्वास्तिक काढून घेतलेलं आहे. स्वास्तिकचं प्रथम पूजन करून घेते आणि त्यानंतर स्वास्तिकचं पूजन झालं की त्यावरती दिवा ठेवायचा. आता थोडंसं हवा जास्त चालू आहे त्यामुळे दिवा भिजून जात आहे, दिवा राहत नाही, पण तरी मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिवा ठेवून तुळशीचं पूजन केलं आणि त्यानंतर जे आपलं उंबरठा आहे तर उंबरठ्याला हळदीचं लेपन देऊन तिथेही स्वास्तिक काढलं, बाहेर रांगोळी काढली आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. जी माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढलेली आहे तर त्याचंही पूजन करायचं आहे. पूजन करत असताना ओम लक्ष्मी देवी नमो नमः किंवा ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आपल्याला आपल्या मनामध्ये ज्यावेळेस हे भाव तयार होतात, ह्या ज्या गोष्टी आपण करत असतो त्याचे जे फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतात. ज्यावेळेस आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि प्रथम म्हणजे आपण हे केल्यामुळे काय होतं, एक आपल्या मनाला शांती मिळते, आपल्या मनाला एक आराम मिळतो की अरे आज मी माझ्या परमेश्वराची ज्यावरती माझी श्रद्धा आहे तर त्याची पूजा केलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने उंबरठ्याचं पूजन करून घेतलेलं आहे. बाहेरही स्वास्तिक काढलेले आहे, माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढलेली आहे आणि संपूर्ण उंबरठ्याचं पूजन करून असे अगोदर खाली तांदूळ ठेवून त्यावरती दोन असे तुपाचे दिवे लावून घेतलेले आहे. तर बघा अशा पद्धतीने छान असं उंबरठ्याचं आजचं जे पूजन आपलं आहे तर ते झालेलं आहे. आणि असंच पूजन मी दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला, अमावस्येला करत असते. त्यामुळे माता लक्ष्मीचं नेहमी आपल्या घरामध्ये हसतं खेळतं वातावरण राहतं. माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीच निघून जात नाही. तर अशा पद्धतीने उंबरठ्याचं पूजन हे नक्की आवर्जून करत चला. तर चला आता उंबरठ्याचं पूजन झालेलं आहे. आता उंबरठ्याचं पूजन झाल्यानंतर आपल्याला करायची आहे तर ती म्हणजे अक्षय तृतीयाची पूजा. तर अक्षय तृतीयाची पूजा कशा पद्धतीने करायचं याचेही मी व्हिडिओ बरेचसे चॅनलवरती टाकलेले होते, पण आता आपण बघूया की आपल्याला अक्षय तृतीयाचं पूजन कशा पद्धतीने करायचं आहे. आता सर्वात प्रथम चौरंग मांडून घेतला, चौरंगाच्या खाली स्वास्तिक काढलं, त्यावरती चौरंग मांडून माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा फोटो ठेवला, सत्यनारायणाचा फोटो ठेवला, दीप प्रज्वलित करून घेतला, दीपाला हळदी कुंकू अक्षदा लावल्या आहेत. आणि त्यानंतर आता प्रथम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे गणपती बाप्पांचं पूजन. तर इथे हे जे पंचामृत आहे तर ते सुद्धा तयार करून घेतलेलं आहे. पंचामृतमध्ये काय काय टाकतात तर दूध, दही, त्यानंतर साखर आणि मध टाकत असतात आणि त्यानंतर आपलं पंचामृत जे आहे तर ते तयार होत असतं. पण अगोदर कोणतीही ज्यावेळेस आपण पूजा करतो तर त्यावेळेस आचमन करणं तितकं गरजेचं असतं. तर त्यामुळे सर्वात प्रथम आचमन करायचं. आचमन करण्यासाठी आपल्या उजव्या हातावरती पाणी घ्यायचं. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः म्हणत म्हणत आचमन करायचं आणि त्यानंतर 3 वेळेस आचमन झालं की ओम नारायणाय नमः, ओम वासुदेवाय नमः म्हणत दोनदा पाणी ताटात सोडून द्यायचं आणि त्यानंतर पुढची जी काही पूजा आहे तर त्या पूजेला आपल्याला सुरुवात करायची असते. तर आता पूजेला आपण सुरुवात करूया. आता गणपती बाप्पांची मूर्ती घेतली, त्यावरती ओम गम गणपतये नमः म्हणत म्हणत अभिषेक करायचा. 11 वेळेस किंवा 51 वेळेस तुम्ही करू शकता.
तर आता इथे मी अभिषेक प्रथम आता सर्व देवी देवतांवरती करून घेते आणि त्यानंतर पुढची जी काही पूजा आहे तर ती तुम्हाला दाखवते. तर बघा इथे मी प्रथम पंचामृतने आणि पाण्याने अभिषेक घातलेला आहे गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्यानंतर जे तांदूळ ठेवलेले आहे त्या तांदळावरती थोड्याशा हळदी कुंकू अक्षदा वाहून आणि त्यानंतर त्यावरती गणपती बाप्पांना आपल्याला स्थापन करायचं आहे. आता गणपती बाप्पांना आपण तिथे त्यांच्या जागेवरती ठेवूया, त्यांना थोडासा गंध वगैरे आपण लावून घेऊया आणि त्यांच्या जागेवरती आपण त्यांना ठेवून देऊया. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांचं पूजन झालेलं आहे. हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत, फुलं वाहिलेली आहेत. आता पुढच्या पूजनाला सुरुवात करूया. तर अशाच पद्धतीने आता आपल्याला बाळकृष्णाचं पूजन करायचं आहे. बाळकृष्णाचं पूजन झालं तर बघा आता अक्षय तृतीयेची माझी खरी जी घरची लक्ष्मी आहे तर त्याची ती खरेदी मी केलेली आहे, ती म्हणजे लक्ष्मी मातेची मूर्ती. जसं की मी तुम्हाला थंबनेलमध्ये सांगितलं की आज माझ्या घरी लक्ष्मी आली तर ते ह्याच स्वरूपामध्ये की मी मूर्तीची आज लक्ष्मीच्या मूर्तीची खरेदी केलेली आहे आणि त्याची आज आपल्याला स्थापना करायची आहे, प्राणप्रतिष्ठा करायची आहे. तर इथे मंगल कलशाचं पूजन करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघा इथे मी कवड्यांचं सुद्धा पूजन करून घेतलेलं आहे. मंगल कलश कशा पद्धतीने स्थापित करायचा याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला होता. तर सर्वच पूजन मी अगदी व्यवस्थितपणे करून आता शेवट आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. तर चला मूर्तीची स्थापना करून घेऊया. आता माता लक्ष्मीला अभिषेक घालण्यासाठी ते पंचामृत तयार करून घेतलेलं आहे. हळदीचं आणि कुंकवाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे, कारण कोणतीही देवी असू द्या तर देवींना बघा हळदीचं कुंकवाचं जे हळदी कुंकू असतं तर ते अतिशय प्रिय असतं. तर आता श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तम म्हणत म्हणत आपल्याला देवीवरती अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर त्या मूर्तीची आपल्याला स्थापना करायची आहे. तर स्थापना कोणत्याही मूर्तीची ज्यावेळेस तुम्ही करता तर ती अशाच पद्धतीने करायची असते. आता अभिषेक करून घेऊया आणि त्यानंतर पुढची पूजा बघूया. आता पंचामृतने अभिषेक झाला की त्यानंतर बघा इथे हळदी कुंकवाच्या पाण्याने छान व्यवस्थितपणे अभिषेक केलेला आहे आणि इतकं छान वाटतं ना ज्यावेळेस आपण देवीवरती हळदीचं आणि कुंकवाचं पाणी ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस आपल्याच मनाला एक वेगळीच प्रसन्नता असते. तर आता अभिषेक देवीवरती झालेला आहे आणि खाली तांदळाची एक रास काढून घेतलेली आहे, अष्टदल कमल काढून घेतलं आणि देवीवरती आता कुंकुमार्चन करत आहे. कुंकुमार्चन करण्यासाठी श्रीसुक्तम म्हणत आहे आणि हे जे कुंकू आहे तर देवीच्या पायाकडनं आपल्याला डोक्याकडे टाकायचं असतं. तर अशा पद्धतीने हे कुंकुम सोडलेलं आहे देवीवरती. कुंकुमार्चन करून घेतल्यानंतर देवीची मूर्ती बघा किती छान दिसत आहे आणि देवीला ज्या वेळेस आपण अशा पद्धतीने कुंकुमार्चन करतो तर त्यावेळेस देवी ही खूप लवकर प्रसन्न होत असते. तर आता कुंकुमार्चन झालेलं आहे, देवीची पूजा झालेली आहे संपूर्णपणे. आता देवीला तिच्या जागेवरती आपण ठेवूया. तर बघा इथे मी देवीला फुलं वगैरे वाहून घेतलेली आहे आणि जिथे आपण अक्षय कलश मांडलेला होता तर तिथेच बाजूला आपण देवीला ठेवलेला आहे. तर इथे छान व्यवस्थितपणे परत छान मस्त सजावट करून घेतल्यानंतर आजचं जे आपलं अक्षय तृतीयाचं पूजन आहे तर ते अगदी व्यवस्थितपणे पार पडलेलं आहे आणि मनाला एक वेगळीच प्रसन्नता आहे की इतकं छानपणे आज अक्षय तृतीयाचं पूजन जे आहे तर ते झालेलं आहे. तर आता पितरांचं जे पूजन आहे तर ते गावाकडे केलं जातं, त्यामुळे मी करत नाही. मी फक्त अक्षय तृतीयाची पूजा जी आहे तर ती मांडत असते, त्यामुळे पितरांचं पूजन मी केलेलं नाही. आता नैवेद्य वगैरे दाखवून आणि त्यानंतर मग जेवण वगैरे करणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच शेअर करा आणि जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.